माझ्या किचनमध्ये रेसिपी बघता. आता तुम्ही बघू शकता आम्ही आहे एक स्पेशल रेसिपी, ती तुम्हाला दाखवू. आता खोबरं किसते का की हे चुलीत भाजलेले कांदे आहेत ना, त्याला त्याची साल रिमूव्ह करायची. थोडं साल रिमूव्ह.
सो गाईज देखो, आता वहिनी रेसिपी बनवतात.
एवढी माणसं म्हणजे यांच्या घरात आहे.
काय बनवत आहे?
आता ते सोलतोय ना, ते बनवतोय.
हां, हे सोलतात.
एक एक कडी, एक कडी, एक कडी.
माणसं कामाला लावलेत, माणसं कामाला लावलेत आणि आचारी जेवण बनवतोय. हे बघा, आता तेल टाकलंय.
तेल टाकलंय आता. चुलीवरचं जेवण जेवायला या. कांदा द्या,
ओके, आणि हा कांदा कापलेला आहे. हां,
कांदा द्या मम्मी. कांदा टाकूया.
आता काय टाकणार?
कांदा, कढीपत्ता असेल बघ फ्रीज मध्ये.
कढीपत्ता पण लागतो का टाकायला?
मग काय
ओके, आता टोमॅटो कापून झालेला आहे, थोडा कापायचा बाकी आहे.
कोणाचा फोन आला?
अंडी पण सोलून झालेली आहेत, अर्धी सोळाची बाकी आहेत.
ही तांबट्याची रास कशाला पुढे माझ्या तुझा फ्रीजमध्ये काढून.
आता हे अंडी कापतात.
आधी मसाला लाव ना.
आता टोमॅटो टाकतायत. टोमॅटो टाकलेला आहे.
मध्ये फक्त हे कर.
टोमॅटो टाकून चांगला टोमॅटो तेलामध्ये फिरवून घेतलेला आहे. टोमॅटो कांदा.
हा कुठे गेला गणपती?
काकी मीठ टाकलंय का मसाल्यामध्ये?
हा, थोडंसं टाक.
आता चवीपुरता थोडंसं मीठ.
नको टाकू आधी, नाही टाकलं तरी चालेल. मीठ टाकलेलं आहे भरपूर त्याच्यात.
त्याला खारट होऊ दे.
खारट झालं मग खाती.
हे चुलीवरचं जेवण चालू आहे. अंडी सोलून झालेली आहेत, थोडीशी बाकी आहेत, एक अंड बाकी आहे.
चांगलं ह्याला एकदम स्मॅश व्हायला पाहिजे. हा, एकदम नरम व्हायला पाहिजे. नरम झाला तो. आपण त्याच्यात टाकूया थोडीशी हळद. हळद टाकली. तिखट मसाला जास्त तिखट आहे काय?
एवढं नाही टाक. तिखट व्हायला पाहिजे ना.
आपण एवढा पण नको तिखट,
हा बस.
थोडंसं तिखट पाहिजे, जास्त नाही तिखट पाहिजे. गरम मसाला पण टाकलायस ना, थोडंसं टाकते
टाकलाय गरम मसाला.
हळद, तिखट मसाला टाकलेला आहे.
गरम मसाला.
त्याला चांगलं हे करायचं. पाणी आहे का त्याच्यात?
कशा आहे एवढं घे, मग आणतो दुसरं.
आता आपण हे मसाला याच्यात टाकणार पूर्ण.
कढई भरून दे, मसाला भरपूरच भरून गेला ना.
तो लागेल ना. आता आपण काही भरपूर बनवलं नाही. बघितलं, हे झालं ऑलमोस्ट. त्याच्यात थोडंसं आपण पाणी टाकूया.
दे अजून आणतो.
चटका लागायला लागला पायाला.
इथे जास्त आहे ना. बघ
अंडी बरोबर नाही का ती?
तशीच ती सगळी आता अंडी गरम येत नाही.
आता आपण त्याच्यात सोडणार आहे अंडी.
हे नको आहे ना,
नाही.
ते एक हाय अजून हवंय, एक तर खा हे झालं. असं टाकूया काय त्याच्यात? नको ना, राहू दे.
नको.
ही काय
माझ्या अंड्याचा सोडा.
कोथमीर जराशी द्या दोन टाकायला.
कल्पू दाखव. ते पण त्याच्यात.
एवढी काय करायची, जराशी काढून द्या. माझं घाणी जात आहे ना, जराशी काढून द्या, धुवून देते.
स्टॉप कर.
पाणी टाक अजून,
जास्त पातळ झालं हे आहे ना.
नाही होणार. हा वय ताट धुवून टाक, पाणी टाक ग बाई अजून. अगं शिजायचा आहे मसाला, वत पाणी तू.
अरे पातळ. गाईज बघू शकता खूप काळोख आहे. संध्याकाळचे वाजले आहेत 8. किती वाजले? ऑलमोस्ट 8 वाजले आहेत. सो आम्ही एका ठिकाणी जातो आहे पूजेला. तुम्ही ओळखत असाल, भाग्यश्रीकडे आम्ही जातो आहे त्यांच्या घरी. तो काळोख बघू शकता बॅक साईडला किती आहे.
कोण आहे?
तर आम्ही जातोय काळोखातून.
चल जाऊ दे,
खूप
लागेल काहीतरी.
नाही लागणार.
लाईटी तर बिलकुल नाही आहे. ह्याच्यातून मी चालत चालत आले. हे आमचं घर आहे तिथे पाठीमागे, तुम्हाला दाखवू त्याच्यावरती.
हाय गाईस,
<laughs> आता ऑलमोस्ट चालत तर जातोय. Let's see किती लांब आहे बघूया. कल्पू किती लांब आहे?
काय 10-15 मिनिटं लागतील.
10-15 मिनिटं. अरे मी 2 मिनिटं चालली तर मला श्वास फुलायला लागला, कारण इथून तिथून फक्त उड्या मारत होतो आपण.
काळोखातून चालणं म्हणजे खूप रिस्की आहे संध्याकाळच्या वेळेला. माहिती आहे काय ना काय जनावर बाहेर निघतात.
बाबा बेल्ट नाही लावलेत ना ते असतात ठेवते.
तर बघू त्यांच्याकडे गेल्यावरती आपण तुम्हाला पूजेचा दाखवू, त्यांची पूजा वगैरे कसं काय आहे ते. सो भेटू थोड्याच वेळात. चालतानाच आपण दाखवू की आजूबाजूला काय आहे. म्हणजे गावच्या ठिकाणी अजूनही, म्हणजे आम्ही जिथे राहतो तिथे लाईटीचा प्रॉब्लेम आहे ना, कलबू रस्त्याला लाईनी नाही, लाईटी नाही आहे.
हा, लाईट आहे त्यामुळे जास्त दिसत नाही.
हां, म्हणजे खेडेगाव आहे, म्हणजे अजून डेव्हलप नाही झालं आहे प्रॉपर.
पहिले लाईट होती ना पाय.
असं डोंगराच्या सानिध्यात आहे, डोंगराच्या खाली आहे पायथ्याशी आणि आजूबाजूला पूर्ण ग्रीनरी आहे. चिलो.
पुढे फिरते. आलो आलो.
सो आता आपण भेटू थोड्याच वेळात. हाय, आम्ही आज आलो यांच्या घरी, यांच्याकडे gondhal आहे. सो आमचं ऑलमोस्ट गाव एकच आहे. तर आता यांच्या गोंधळाला आलो आहे. अश्विनी, तुला मिस करतोय आम्ही भरपूर.
खूपच.
<laughs> तर तुम्हाला दाखवू गोंधळामध्ये काय काय होत आहे ते. भेटू थोड्याच वेळात. गोंधळाची तयारी चालू झाली आहे.
हा बघा वहिनी कशा काळोखातून चालतायत.
ये लवकर फटाफट. पायाखाली काय दिसत नाही.
चला.
हे बघ, जरी दिसत नाही तरी पायाखाली आपले जात आहेत <clears throat> काळोखातून.
हीच गावची मजा आहे.
इथून रस्ता काय दिसत नाही मला.
हो की नाही? हड हड. आता आम्ही गोंधळाचा कार्यक्रम संपवून घरी चाललो आहे. पाहू शकता किती काळोख आहे आणि ह्या काळोखातून चालते.
<laughs>
कसं वाटतंय अंधारात चालताना?
लाईफीची व्हॅल्यू समजते, लाईट किती इम्पॉर्टंट आहे लाईफमध्ये. Because इथे कुठेच हे नाही, लाईटीचं पोल नाही आहे. ॲक्च्युली लावून घ्यायला पाहिजे. आता कसं चालणार माणूस आपलं? ठीक आहे, ह्या लोकांना रोजची सवय झाली आहे, आपण सर्वाईव्ह नाही करू शकत ना. काहीच दिसत नाही खाली, पायाखाली.
बघू हे बघा, पूर्ण काळोख आहे.
एकही लाईट नाही आजूबाजूच्या इथे, कुठेही लाईट नाही, पूर्ण काळोख आहे.
बघू शकता,
ते फक्त चंद्राच्या काय ह्याच्या प्रकाशाने आपण चालतोय.
बघू शकता वरती चंद्र, हे पूर्ण आकाश पूर्ण काळोख झालं.
म्हणजे आमचं जे घर आहे ते पूर्ण डोंगराच्या खाली वसलेलं आहे. तुम्ही बघू शकता, पूर्ण जंगल आहे, फॉरेस्ट आहे आणि तेथे हे घर आहे
हे आमचं घर आहे, तुम्हाला सकाळी दाखवतो.
फॉरेस्टच्या इथे. म्हणजे लाईक तुम्ही प्रॉपर निसर्गाच्या सानिध्यात.
ओके.
हे आपलं घर आहे, फक्त एकच लाईट आहे आपल्या घराच्या इथे, अदरवाईज बाकी सगळं dark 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 काळोख आहे, घनदाट.